काल संध्याकाळी, काल रात्री मला साडेआठ वाजता माझ्या मोबाईलवरती एक मेसेज आला आणि हा मोबाईल नंबर सत्याहत्तर एकेचाळीस शहाण्णव डबल आठ डबल आठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर एकेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ह्या मोबाईल नंबरवरून मेसेज आला. त्यामध्ये मला आपले नितेश राणेंसोबत असलेले फोटो पाठवले गेलेले आहेत माने कुटुंबियांचे आणि आपला हितचिंतक म्हणून नमस्कार करून सदर व्यक्तीने मला मेसेज पाठवला आहे. ह्या मॅसेजचा अर्थ काय समजायचं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, माझ्यासारख्या सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या किंवा एखाद्या कुटुंबाला आपण आधार द्यायला जातो आणि मी आपल्याला सगळ्यांना स्क्रीनशॉट देतो, पत्रकार मित्रांना सगळ्यांना स्क्रीनशॉट देतो माझ्या, कारण आपल्याकडे पुरावा असावा. त्यामुळे माझ्या मेसेज, माझ्या व्हॉट्सअपला मेसेज आला त्याचा स्क्रीनशॉट आपल्याला सरळ मी पाठवणार. त्यामुळे ह्या मेसेजचा किंवा हा जो काही कोणी मला मेसेज पाठवला आहे, व्हॉट्सअप मेसेज केला आहे, याचा अर्थ काय की नितेश राणेंशी माने कुटुंबियांचे संबंध आहेत का, की नितेश राणेंचं ह्या प्रकरणाशी काही संबंध आहे का, की नितेश राणेंचा आपण कार्यकर्ता आहे, नितेश राणेंचा आपण माझा नेता आहे, माझा बाप आहे असं सांगण्याचा तर प्रयत्न नाही ना, की एखादा मी विरोधक म्हणून आवाज उठवू नये म्हणून मला दर एखादा दहशत देण्याचा प्रयत्न तर नाही ना. जर कोणीतरी आम्हाला दमदाटी करण्याचा, दहशत दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर असल्या ह्याला भीक घालणार नाही, हे त्यांनी समजून जावं.